अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला गुरुचरित्र पारायण काळामध्ये आपल्याला राग का बरं येतो, राग चिडचिड असं कसं तरी वाटतं आपल्याला, खूप रागराग होतो गुरुचरित्र पारायण काळामध्ये, खूप जणांना रागराग येतो, चिडचिड होती. तर गुरुचरित्र पारायण काळामध्ये आपलं आचरण कसं असावं त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. महाराज आपली परीक्षा का बरं बघता जास्त त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करावं, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन आस्था पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्या युक्तीप्रमाणे आपण आयुष्यभर कधीही गुरुचरित्र पारायण करू शकतो. आणि आयुष्यात एकदा तरी गाणगापूरमध्ये संगमावर गुरुचरित्र पारायण करावं, आपलं मन प्रसन्न होऊन जाईल. मग आपण आता गुरुचरित्र पारायण सगळेजण बसले गुरुचरित्र पारायण करायला, कोणी घरी बसला असेल, कोणी मठामध्ये बसलं, कोणी केंद्रामध्ये बसला असेल, कोणी औदुंबराच्या झाडाखाली बसला असेल. पहिला दिवस छान गेला, दुसरा दिवस छान गेला. मग खूप जणांना राग येतोय, चिडचिड होती जास्त, विनाकारण चिडचिड होती. खूप जणांचं होते की दादा आम्ही गुरुचरित्र पारायणाला बसलो पण आमची चिडचिड जास्त होती, रागराग होतोय, काय करावं ते समजत नाहीये. आणि खूप लोक आहे ना ते नावं ठेवता. खूप लोक म्हणतात हा आता देवाच्या नादी लागला, आता गुरुचरित्र पारायण करू लागला. लोक नावं ठेवता, तुम्हाला लोक नावं ठेवतील, लोक शिव्या देतील, लोक टिंगळा करतील तुमचा, लोक तुम्हाला काही ना काही बोलतील. पण महाराज आता ह्या सात दिवसामध्ये या गुरुचरित्र पारायण काळामध्ये आपण मौन व्रत धारण करायला पाहिजे. मौन व्रत धारण करायचं, निंदा आणि स्तुती समत ठेवायची, कधी लक्षात ठेवा, निंदा आणि स्तुती. बाळप्पा महाराजांचं कसं होतं, त्यांचं ते निंदा आणि स्तुती सम ठेवायची. म्हणजे तुम्हाला लोकांनी निंदलं, लोकांनी तुम्हाला शिव्या दिल्या, लोकांनी तुम्हाला नावं ठेवली, तरी पण महाराजांना सोडायचं नाही. लोकांनी तुम्हाला चांगलं म्हटलं, लोकांनी तुम्हाला खूप हे केलं की हा चांगलं करतोय, असं करतोय, हा म्हणायचं, हसायचं आणि बाजूला सरकायचं. लोकांनी वाईट म्हटलं म्हणून आपल्या मनामध्ये असं नकारात्मक शक्ती नाही आणायची. लोकांनी वाईट म्हटलं तुम्हाला की तुम्ही लगेच डिप्रेशन मध्ये जाणार, खूप स्वतःला त्रास करून घेणार. आणि लोकांनी तुम्हाला जर खूप चांगलं म्हटलं तर जास्त हवेत उडायचं नाही, जास्त गर्व करायचा नाही, अहंकार करायचा नाही. हे गोष्ट लक्षात ठेवा, कारण की गुरुचरित्र काळामध्ये महाराज आपली परीक्षा पाहत असतात, सोपं नाहीये. सगळ्यात मुख्य म्हणजे गुरुचरित्र पारायण करणारा व्यक्ती हा स्वतःच भाग्यवान असतो, कारण की ऐरे गैरे नथ्थू खैरे असं कोणीच करू शकत नाही. गुरुचरित्र पारायण कोणी नाही करू शकत, नुसतं बोलू शकता लोक.
म्हणजे कमीत कमी हजार लोक म्हटले असेल की दादा आम्हाला गुरुचरित्र पारायण करायचंय, त्यातले कमीत कमी मी म्हणतो फक्त तीनशे लोक गुरुचरित्र पारायणाला स्वतः बसले असेल वाचन करायला, बाकीचे सातशे गायब. कशामुळं? कोणाला अडचण येते, कोणाला काही प्रॉब्लेम होतं, कोणाला काही हे होतं, कोणाला ते होतं. म्हणून गुरुचरित्र पारायण काळामध्ये आपण आपलं आचरण चांगलं पाहिजे. गुरुचरित्र पारायण काळामध्ये आपण सेवा आहे ती मनापासून करायला पाहिजे. स्वतःवर राग आला, चिडचिड आली ना, तर महाराजांना सांगायचं, महाराज मला राग येतोय, शांत व्हायचं, नामस्मरण करायचं आणि कोणत्या गोष्टीकडे जास्त हाव करायची नाही. भेटली गोष्ट ठीक, नाही भेटली सोडून द्या. कारण की गुरुचरित्रामध्ये कसं असतं माहिती का, आपण जेव्हा गुरुचरित्र वाचतो त्याची एनर्जी खूप असते. तुम्हाला असं वाटतं मी काय करू आणि काय नाही, सगळं जग तुमच्या जवळ आल्यासारखं वाटतं. ही गुरुचरित्राची ताकद आहे, ही सात दिवसाची ताकद आहे. तुमच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा ग्लो ग्लो येईल, तुमच्या चेहऱ्यावर ग्लो येईल, दिसायला एक ऊर्जा येईल आणि बोलण्यामध्ये वाचा आपली अशी स्ट्रॉंग होईल. कशामुळं? गुरुचरित्रामध्ये प्रत्येक शब्द याच्यामध्ये ताकद आहे आणि तो प्रत्येक शब्द तुम्ही तोंडाने म्हटला पाहिजे. नुसतं बोट फिरवले, डोळ्यांनी वाचलं तसं नाही. गुरुचरित्र आपल्या जिभेने बोलायचं, श्री गणेशाय नमः असा प्रत्येक शब्द जर तुम्ही वाचला ना, एक प्रकारची ऊर्जा येते आणि ती ऊर्जा आपल्याला साठवून ठेवायची. ती ऊर्जा अशी वैफळ वाया नाही घालायची. कोणी एखादं तुम्हाला बोललं, अरे काय गुरुचरित्र करतो, काय दिलं, लगेच तुम्ही त्याला बोलणार. वाया घालायची नाही आपली सेवा, कधी लक्षात ठेवा. कधीही कोणाची निंदा करायची नाही, कोणी असो तो, निंदा करू नका, त्याच्या नादी लागू नका. कोणी म्हटलं तू पागल आहे, हा मी पागल, हा म्हणायचं आणि पुढे जायचं. प्रत्येका प्रत्येकाला त्या फेज मधून जावं लागतं. प्रत्येकाला नवीन नवीन गोष्टी, ज्या गोष्टी मी करत होतो, गुरुक्षेत्र पारायण असेल, काही असेल किंवा व्हिडिओ असेल, नवीन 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 लोक मला नावं ठेवायची, नवीन नवीन लोक मला नावं ठेवायचे, लोक शिव्या घालायचे, लोक काही बोलायचे. पण आता तेच लोक विचारतात, दादा गुरुचरित्र पारायण कसं करायचं? हे लक्षात ठेवा. म्हणजे पृथ्वी ही गोल आहे म्हणून ना जास्त ताण घ्यायचा नाही. गुरुचरित्र पारायण काळामध्ये जी चिडचिड आपली होत असेल ती चिडचिड शांत करायची. रामरक्षा स्तोत्राचं पाणी प्यायचं, कोणाच्या घरचं खायचं नाही. आपण गुरुचरित्र पारायण करतोय हे कोणाला सांगायचं नाही, काही गरज नाही सांगायचं. आपण काय करतो, कोणी म्हटलं खा, नाही मी गुरुचरित्र पारायणला बसलो. कोणी म्हटलं चहा घ्या, नाही मी गुरुचरित्र पारायणला बसलो. काय गरज आहे सांगायची? नाही म्हणायचं, विषय क्लोज करायचा. कोणी दोन लोक जर कोणी बोलत असेल तर मध्ये तिथं तुम्ही बोलायला जाऊ नका. मठामध्ये, केंद्रामध्ये, याच्यामध्ये आपण मौनव्रत धारण करा. तुमच्या मनाला जर नाही पटलं, नाही यार काही गोष्टी तुम्हाला नाही पटल्या तर बोलून दाखवू नका. कुठेही असेल, घरामध्ये पण, घरामध्ये पण चिडचिड होत असेल, वादविवाद होत असेल, बोलून दाखवू नका. मौन राहा, शांत राहा. मौन मध्ये, शांतीमध्ये खूप ताकद आहे.
खूप ताकद आहे. महाराजांशी एकरूप व्हायचे हे जे आठ दिवस आहे हे आपल्या आयुष्यातील खूप मौल्यवान दिवस आहे. महाराजांचं नामस्मरण असेल, प्रहरे असेल, सेवा असेल, गुरुचरित्र पारायण असेल, नामस्मरण असेल, हे जर कंटिन्यू केलं आणि आपल्याला तिची एनर्जी घ्यायची, आपल्याला आपल्याला आध्यात्मिक प्रगती करायची. आध्यात्मिक प्रगतीसाठी तुम्हाला शांत, जो माणूस जेवढा शांत असतो त्याच्यामध्ये खूप ताकद असते, लक्षात ठेवा. पाणी एक स्थिर असतं, त्या पाण्यामध्ये खूप ताकद असते आणि जो उखळ असतं त्याला काही किंमत नसते. चिल्लर असते ना, चिल्लर खूप आवाज करते, पण नोट कधीही शांत असते. म्हणून तुम्ही कोणतेही अनुष्ठान करत असणार, कोणतंही काही करत असणार तर तुमच्या चेहऱ्यावर एक प्रकारचं समाधान असलं पाहिजे. चिडचिड अजिबात करायचं नाही, जे आहे त्यात ऍडजस्ट करायचं, शांत राहायचं, कोणाला काही बोलायचं नाही, कोणाला उलटून बोलू नका, कोणाला काही बोलू नका. लोकांनी तुम्हाला शिव्या घातल्या, बोललं, नावं ठेवले, लोक म्हटले आता देव देव करायला निघाला, पहिले खूप कारनामे करून ठेवले, असं काही जरी बोलले तुम्हाला लोक तरी पण कोणाला काहीच बोलायचं नाही, काहीच बोलायचं नाही. गुरुचरित्र पारायण मुख्यत्वे करून आपण स्वतः करत नाही हे लक्षात ठेवा. महाराजांची इच्छा आहे म्हणून आपण वाचतोय, नाहीतर आपण वाचू शकत नाही, नाही वाचू शकत. असे लोक खूप जण आले आणि खूप जण गेले, नाही करू शकत. गुरुचरित्र वाचण्यासाठी पण पूर्वपुण्य असतं. पूर्वपुण्य होते गाठी म्हणून घडल्या स्वामीराज भेटी. महाराज भेटायला पण आपलं पूर्वपुण्य पाहिजे. आणि गुरुचरित्र जेव्हा तुम्ही वाचणार किंवा वाचताय दिवसभर ते रिकॉल करायचं गोष्टी स्वरूपात. आपण कोणते अध्याय वाचले, त्या अध्यायामध्ये काय होतं, कथामध्ये काय होतं, महाराज कसे भेटले, त्याची एनर्जी कशी होती, त्या सगळ्या गोष्टी दिवसभरात रिकॉल करायच्या. दिवसभरात त्या चिंतन मनन सगळं करायचं आणि ते केल्यानंतर आपण मन शांत ठेवून एकाग्र करून आपलं मन दिवसभर शांत ठेवायचं. आणि मौन धारायला शिका तुम्ही. विना म्हणजे ज्या गोष्टीला अर्थ नाहीये त्या गोष्टीवर वायफळ बडबड करणं पहिले बंद करा, काही गरज नाही. कोणी जर तुमच्या समोर निंदा करत असेल, समजा तुम्ही गुरुचरित्र वाचताय आणि लोक तुमच्या समोर येऊन निंदा करत असतील तर तुम्ही ते ऐकू नका, त्यांचं पाप तुमच्या डोक्यावर घेऊ नका, काही गरज नाही. त्यांचं ऐकायचं पण नाही, काहीच नाही, तिथून उठून जायचं. कारण की आपण जरी एक शब्द बोललो तर ते शब्द खरे होत असतात. म्हणून गुरुचरित्र पारायण असेल, नवनाथ पारायण असेल, संक्षिप्त गुरुचरित्र असेल, कोणतंही पारायण करताना आपण आपल्या तोंडातून वाईट शब्द काढायचा नाही, काढायचा नाही, काही गरज नाही. शांत राहायचं, शांतामध्ये मौन धारण करून नामस्मरण जेवढं जास्त तुम्ही नामस्मरण करणार तेवढं जास्त तुम्ही महाराजांशी एकरूप होणार. आणि महाराजांशी एकरूप झाल्यानंतर आपण महाराजांच्या चरणाजवळ राहू शकतो. आणि महाराजांना तुमच्याकडून काहीच नको. जर महाराजांकडे बघितलं, काय महाराजांकडे, महाराजांकडे फक्त लंगोटी आहे.
अखंड ब्रह्मांडाचे नायक, चालक, पालक परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज. काहीच नाही, फक्त त्यांच्याकडे लंगोटी आहे. महाराजांनी एकच सांगितलं की नामस्मरण जो व्यक्ती करतो त्याच्यासोबत महाराज अखंड असतात. बाकी काही गरज नाही तुम्हाला, हे पाहिजे ते पाहिजे, हा हा काही गरज नाही. महाराज मला फक्त तुम्हीच पाहिजे. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, आपल्या रागावर कंट्रोल करा, राग तुमचा शांत करा. महाराज शंभर टक्के परीक्षा घेत असता. महाराज तुम्हाला कोणत्या ना कोणत्या मार्गाने दर्शन पण देत असता. प्रत्येकाच्या घरी महाराज येऊन जात असता, कोणत्या ना कोणत्या रूपात महाराज येत असता. फक्त आपली ओळखण्याची ताकद पाहिजे. म्हणून सर्वांना विनंती आहे, प्रत्येकाने आता राग चिडचिड शांत करा. डोक्यावर बर्फ ठेवायचा, तोंडावर साखर ठेवायची. आठ दिवस कोणाशी काही बोलायचं नाही, कोणी तुम्हाला नावं ठेवो, कोणाला शिव्या घालो, काही बोलायचं नाही. महाराजांचं लक्ष तुमच्यावर असतं जास्त. जो गुरुचरित्र पारायण करतो त्याच्यावर तर शंभर टक्के महाराजांचा वरदहस्त असतो. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, राग, रुसवा, लोभ हे सोडून द्या. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.